दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. आम्ही थैमान ग्रुप आंबिवली. आम्ही आमचं नावच आम्ही हेच सांगतो, थैमान.
थैमान ग्रुप म्हणजे थैमान ग्रुप आंबिवली या नावानेच गाडी पळते
हा, आमची गा हा ह्याच नावात गाडी पलते, थैमान ग्रुप आंबिवली कल्याण.
कल्याण. आणि आज छान अ, कुठला बैल पळवला?
शंकर ओव्हरटेकिंग दोन्ही साईडने पलतो, आतून दोन्ही साईड आतून.
दोन्ही साईड आतून आतून पळतोय.
हो,
आणि आज पण छान पैरा कोण होता आज तुम्हाला?
पैरा आज आम्हाला बिसलरी होता इथला कर्जतचा, चांगला आदत वासरू आहे, चांगला बोलतो, मस्त.
छान गाडी झाली.
हा, साथ दिली मस्त आम्हाला त्याने.
आणि गाडी कोणी पळवली?
गा गाडी आमचा घरचा ड्रायव्हर, स्वतः मालकच ड्रायव्हर असतो, बच्चू ड्रायव्हर आंबिवली.
बच्चू ड्रायव्हर आंबिवली.
हा, तो स्वतःच बसतो.
आणि जी गाडी आज नियोजन बघा खूप चांगला करतोय. चांगला नियोजन करण्यासाठी काय म्हणजे असं महत्त्वाच्या गोष्टी आहेत की चला हा बैल आपण पळतोय म्हणून त्याला नियोजनामध्ये घ्यायचा की असं त्याचा व्हिडिओ बघितले जातात की काय असं?
आम्ही बघतो, आम्ही सगळ्यांना बैल होतो, जो चांगला बैल पळत असेल आम्ही चौघ जण ठरवतो ना, आम्ही आमचा विचार करून बैल पळत असेल तर आम्ही लगेच त्याला होकार देऊन, आम्ही सगळ्यांना आमच्याशी कमी असेल बैल तरी पण आम्ही मित्रांमध्ये आम्ही बैल देऊन टाकतो.
बरोबर आहे, कारण आज मुंबई बिंजोरला म्हटलं ना तर पायऱ्याच्या खूप साऱ्या अडचणी चालू आहेत.
हो, शंभर टक्के शंभर टक्के.
आणि बघा एखाद्या गरीब गाडा मालकाचा जर बैल पळत असेल ना तर नक्कीच मोठ्या गाडा मालकाही विचार करायला पाहिजे की हा बैल पळतोय तर याला द्यावा. काय बोलाल तुम्ही याविषयी?
हो, शंभर शं आम्हाला देतात, आम्हाला म्हणजे आम्ही तरी पण आम्ही मागत नाही, आमच्या बैलाच्या हिशोबातच आम्ही पैरे मागतो ना. आम्ही जेवढे पैऱ्यांमध्ये टाकला बैल आजपर्यंत या सीझनला आमच्या तीस बिनजोड झाले, याच्या जेवढ्या पैऱ्यांमध्ये टाकला ते तेवढ्यानं वाढून पडलाय आमचा बैल सगळ्यांना.
नक्की
आमची घरची गाडी पण पळते, थैमान आहे आमचा मोठा बैल, ती पण गाडी आमची तीन चार गुलाल तिच्यामध्ये पण झाले.
बरोबर आहे. आणि आज शंकरचा पण खूप मला वाटतं नाव होणार आहे येणाऱ्या सीझनमध्ये.
हो, शंभर टक्के.
अं, कुठून घेतला दावणीला सांगा ना.
हा, आम्ही चाकणवरून बैल खरेदी केलता.
म्हणजे आता किती जाती आहे तो?
आता दुसरा आहे
दुसरा आहे. म्हणजे किती वर्ष म्हणजे किती दिवस झाले घेतलेला महिना?
आमच्याकडे, आता एक वर्ष झाला त्याला, एक वर्ष.
एक वर्ष झाला. म्हणजे तुम्ही घडवला त्याला.
हो, आम्ही घडवला, आम्ही शून्यातून वरती आणलाय त्याला. आणि बैलांनी पण असं सहकार्य केला का जे जिथून आम्ही गुलाल चालू आलाय कधीच आम्हाला नाराज केला नाही.
आणि काय अपेक्षा असतील तुम्हाला? कारण आज मुंबई बिंजोरला बघा ज्याचा पळतोय त्याचं नाव होतंय.
हो हो,
काय अपेक्षा असतील तुम्हाला?
अपेक्षा एवढंच आम्हाला गुलालात ठेवू त्याने बस, कारण आम्ही जेवढ्या मोठ्या पायऱ्यात पण टाकला, मोठ्या पायऱ्यात पण कधी त्याने आम्हाला नाराज केला नाही. काटेमालूरचा दुडकी असेल किंवा इतर बैल असतील त्याच्यामध्ये पण पडलाय बैल. काटेमालूरचा दुडकी आज नामवंत बैल पळतोय, आमच्याच ग्रुपचा बैल आहे तो, त्याच्यामध्ये पण आमचा बैल पळालेला आहे आणि त्याला जुलून पळालेला आहे आणि गाडी पण झालेली आहे आमची गुलालावर.
बरोबर आहे. त्याच्या
नंबरातली गाडी मारलेली कर्जतला आम्ही डोनेला.
बरोबर आहे. आणि जे तुम्ही आता म्हणजे नियोजन करता, आज मैदानामध्ये तुम्ही बघितला की प्रेक्षक मला वाटतं पाठीमध्ये येतात किंवा आपल्या बैलाला कुठल्या प्रकारचा त्रास होतोय, तर नक्कीच काय बोलाल तुम्ही?
आमच्या वासाला किती पब्लिक असली ना तरी काय फरक पडत नाही आम्हाला. आमचा आतून पळतो तरी पण किती पब्लिक असली ना, जेवढी पब्लिक असणार तेवढी खटून बैल गाडी लावणार.
म्हणजे शंकरच्या ऐवजी घरात थैमान पण तुम
थैमान आमचा पब्लिकचा दोन्ही साईड पब्लिक, आणि आतून वेल आली तर आतून पण पळवतो आम्ही त्याला. एक मोठा बैल पण आहे आमचा
म्हणजे याचा गुरु म्हटलं तर तोच आहे.
गुरु, त्याला याला तयारच त्याने केलाय, याला तयारच त्याने केलाय थैमानने आमच्या.
बरोबर आहे.
हा, आणि अजूनपर्यंत पळतो तो बैल.
दावणीला ब- पळतोय. काय इतिहास सांगा ना थैमानचा तुमच्या दावणीला.
थैमानचा इतिहास म्हणजे त्याने आमची जिद्दीची शर्यत कधीच सोडली नाही. जी जमून गाडी गेलेलो आहेत ना आम्ही, ती कधी त्याची पडली नाही गाडी आजपर्यंत, त्याचा इतिहास आहे.
म्हणजे ती गाडी झालीच पाहिजे.
झाली होईल तो लावणारच गाडी, असं बैल आहे तो.
अं, काही पूर्वीचा इतिहास तुमच्या दावणीचा?
तो भैरवनाथ पाडलेला भैरवनाथ केसरी पण झालेला आहे तो गटाच्या मैदानाला.
थैमान.
हा, आज अं, पाच वर्ष आला आमच्याकडे बैल आहे तो, जिथून आहे तिथून गोलाला त्याच्या शंभरच्या वरती बिनजोड झाल्यात त्याच्या.
बिनजोड झाल्यात.
हो.
आणि तो थैमान कसा तुमच्या दावणीला आला?
थैमान आम्ही बंदीच्या काळामध्ये असंच आमच्याकडे होती वासरं होती, म्हणजे एक मोठा बैल घ्यायचा घ्यायचा करून असेच गेले राजा हे आमचे, आम्ही गेलो असा सहज बघायला ना सहज असाच घेऊन टाकला तो.
दैवत दैवत कडून.
दैवत गोवेकर आपले एक नियोजनाचा वास्य म्हणून त्याची ओळख आहे, त्यांच्या ग- त्यांच्या थ्रूने आपण घेतला बैल.
असं थैमान
हा, थैमान त्यांनीच घेऊन दिला आपल्याला.
आज म मला वाटतं तीन फेऱ्यांच्या मैदानाला नक्कीच आता तुम्ही दादांचं नाव घेतलं दैवत गोवेकर यांचा खूप मोठा नाव आहे.
हो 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 त्यांचे कॉल चालू असतात. आमचा राजा राजादादा आहे आमचा कल्याणचा, अं, त्याला कॉल चालू असतात रोजचे, दोन दिवसातून कॉल चालू असतात त्यांना.
आणि शंकर पलवायचं काही मार्गदर्शन त्यांच्याकडून असतं का तुम्हाला?
शंभर टक्के करतात, त्यांना सांगत असताना किती आपली बैल पालवायचा, कसा पालवायचा, काय ते मार्गदर्शन करतच असतात. आरामात पालवा. हा
आणि नक्कीच मला वाटतं आज त्यांच्या दावणीला पण खूप सारी बैलं आहेत. नक्कीच मला वाटतं मुंबईला त्यांची काही बैलं आल्यावर तुमच्या दावणीला नक्कीच आणि तुमच्या पायऱ्यामध्ये नक्कीच पलतील.
हो हो, शंभर टक्के, शंभर टक्के बोल, शंभर टक्के.
खेळ कसा चाललाय आपल्या मुंबई बिंजोचा काय
खेळ मस्त, असं शांत चित्तेने खेळ चाललेला, असं मस्त आनंद होतो, मस्त खेळ चालू आहे सध्या.
याच्या मागचं श्रेय कोणाला देणार तुम्ही?
श्रेय नक्कीच आपली कमिटी आहे, अ, उच्चस्तरीय कमिटी आहे, त्यांना श्रेय जातो त्याचा. एकदम नियोजन परफेक्ट करतात ते एकदम, त्यांनाच आम्ही श्रेय देतो.
बरोबर. आणि नंदरा शेठ मुंगाजीचा पण खूप चांगला नियोजन असतं या मैदानाचं.
हो, चांगला त्यांचं आयोजन, मस्त मैदानाचं आयोजन, खालती पण चांगला असतो मस्त.
अं, आज या मैदानामध्ये मला वाटतं एकच गाडी आहे आपली का का अजून गाडी खेळायची आहे?
अजून एक गाडी खालती पळायला, ते दुडकी बोललो तुम्हाला, त्याची गाडी पळायला आहे, आम्हाला तिकडेच जायचे खालती, ती गाडी पण पळायला आहे आपली.
चालेल अं, चालेल, चांगला गुलाल घेतला आज शंकरनी. नक्की दुर्कीसाठी पण शुभेच्छा असतील आणि पैरा कंटिन्यू ठेवा, कारण शंकर आणि दुर्की तुम्ही सांगितलं छान गाडी पळतंय, तर नक्कीच पैरा कं बरोबर आहे.
हो, धन्यवाद. हो, छान गाडी, ती दोन्ही आपली घरचीच बैल आहेत.
आणि चालेल, तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्हाला पण तुमच्या चॅनलला शुभेच्छा माझ्याकडून.
धन्यवाद धन्यवाद.